सर, तुमच्यामुळे 50 महिला शिकल्या. पालकमंत्री पण बसलेले माझ्याकडे.
भाऊ बसा.
हळू घ्या, हळू. चला चला चला.
हो हो.
चला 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 चला.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मंत्री गिरीश महाजन आणि गुलाबराव पाटील यांच्यासोबत रिक्षात बसत असल्याचा हा व्हिडिओ आहे जळगाव विमानतळावरचा. संत मुक्ताई पालखी सोहळ्याला हजेरी लावण्यासाठी eknath shinde शुक्रवारी सायंकाळी पुण्याहून विशेष विमानाने जळगावात आले होते. जळगाव विमानतळावर आगमन झाल्यानंतर त्यांनी सुरुवातीला माध्यमांशी संवाद साधला. त्यानंतर त्यांना मुक्ताईनगरला जायचं होतं. त्यांच्यासाठी आलिशान कार विमानतळावर उभी होती, पण तेव्हा त्यांची नजर बाजूला उभ्या असलेल्या एका पिंक रिक्षेवर गेली. एक महिला त्या रिक्षाची चालक होती. ते रिक्षाजवळ गेले. त्यांनी रिक्षा चालक महिलेची आस्थेवाईकपणे चौकशी केली. त्याचवेळी मंत्री गिरीश महाजन आणि गुलाबराव पाटील हे देखील उपस्थित होते. नंतर तिन्ही नेते थेट रिक्षात बसले. त्यांनी विमानतळाच्या एक्झिट गेटपर्यंत त्या रिक्षातून प्रवास केला. या साऱ्या प्रकारामुळे रिक्षा चालक महिला भारावली होती. विमानतळावर नेमकं काय घडलं ते पुन्हा एकदा पहा.
सर, तुमच्यामुळे 50 महिला शिकल्या. पालकमंत्री पण बसलेले माझ्याकडे.
भाऊ बसा.
हळू घ्या, हळू. चला चला चला.
हो हो.
चला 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 चला.
मी आज खूप आनंदी आहे, कारण माझ्या आयुष्यातला पहिली घटना अशी आहे की माझ्या गाडी पिंक ऑटोमध्ये तीन तीन माझे भाऊ बसलेले आहे. कारण त्यांनी महिलांना जे आतापर्यंत खूप काही नेते, खूप सारे नेते झाले, पण आमच्या एकनाथ भाऊ सारखा नेता पहिला झाला की त्यांनी महिलांचा विचार करून विचारपूर्वक त्यांनी तो निर्णय घेतला. 1500 रुपये माझ्या लाडक्या बहिणींसाठी आणि पिंक ऑटोसाठी त्यांनी जे काही करताय त्याच्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे त्यांची. कारण शिंदे गटातर्फेच आमच्या पिंक ऑटो महिलांना फ्रीमध्ये मी 60 महिलांना शिकवते आता फ्रीमध्ये, कारण शिंदे गटच त्यामध्ये पूर्णपणे समर्पण झालेला आहे आणि त्या गरीब महिलांना त्यांनी फ्रीमध्ये शिक्षण देत आहे आणि ते प्रशिक्षक म्हणून मी काम करते. हे याच्यामुळे मी शिंदे साहेबांची खूप आभारी आहे. गुलाबदादा पाटील आणि गिरीश महाजन यांची पण खूप आभारी आहे मी.
ताई, तुमचं नाव काय आहे? तुम्ही नेमकं काय करतात? कधीपासून रिक्षा चालवताय?
माझं नाव रंजना माधव सपकाळे आहे. मला आता कंप्लीट 6 वर्ष झाले. आधी मी माईवर रिक्षा घेतलेली होती, त्याच्यानंतर मी जळगावमध्ये भालोदची राहणार आहे मी. त्याच्यानंतर मी जळगावमध्ये येऊन रिक्षा चालवत नाही तर महिलांना पण प्रशिक्षण देते. आजपर्यंतच्या 60 महिला मी प्रशिक्षण दिलेले आहे आणि 30 महिला आता गाड्या चालवता इथे. त्यांना
तुम्हाला रिक्षा का चालवावी लागते? तुमच्या कुटुंबात कोणी म्हणजे कमावती व्यक्ती आहे का नाही?
नाही, कमावती आहे, पण मला वाटलं की माझ्या घराला हातभार लागेल म्हणून मी रिक्षा घेतलेली आहे.
काय फॅमिली बॅकग्राऊंड कसं आहे? तुमचे पती काय करतात?
ते शेती काम करतात.
घरात कोण कोण असतं?
घरामध्ये एक मुलगा मुलगी, माझी सासूबाई आहे आणि माझे घरचे 5 लोक आहेत.
आणि शेती वगैरे किती तुमच्याकडे?
नाही, शेती नाही. मला काय म्हणजे कुठला आधार नाही, फक्त मजुरी करायचं आणि पोट भरायचं.
दिवसभरात साधारण पिंक रिक्षाच्या माध्यमातून किती रुपये कमवतात?
मी कमवते तरी 1000-1200 रुपये गॅस वगैरे काढून.
निराधार महिलांना स्वावलंबी बनवण्याच्या उद्देशाने जळगावातील एका संस्थेने पिंक ऑटो हा अभिनव उपक्रम सुरू केला आहे. आज मितीला अनेक महिला या उपक्रमाच्या माध्यमातून आपल्या संसाराला हातभार लावतायत. रंजना सपकाळे ही लाडकी बहीण देखील अशाच प्रकारे आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहे. ती फक्त तेवढ्यावरच थांबलेली नाही, रिक्षा चालक बनण्याची इच्छा असणाऱ्या महिलांना प्रशिक्षण देण्याचं कामही ती करत आहे. तिच्या रिक्षात चक्क उपमुख्यमंत्र्यांसह 2 मंत्री बसले. हा क्षण तिच्यासाठी स्वप्नवतच होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Prashant Bhadane, Lokmat.com, Jalgaon.